सकाळी उठल्याबरोबर जर एक कप गरमागरम वाफाळता चहा मिळाला तर दिवसाची सुरुवात मग एकदम छान होते. सगळा आळस दूर होतो आणि एक नवीन उत्साह येतो. तर काही जणांना पातळ चहा आवडतो तर काही जणांना घट्ट व कडक चहा आवडतो. आज आपण या दोन्हीचा मध्य साधून फक्कड चहा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नमस्कार, Vaishalis Recipe सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. चहा करण्यासाठी गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे. तर नेहमी चहा करताना आपण जेवढा चहा बनवतोय त्यापेक्षा थोडंसं मोठं भांडं घ्यायचं. आता इथे मी ग्लास घेतला आहे, तर या ग्लासने मी दोन कप पाणी घातलंय. तर आपण तीन ते चार जणांसाठी चहा बनवतोय. आता तेवढंच आपल्याला यामध्ये दूध घालायचंय. दोन ग्लास पाणी मी घातलं, आता दोन ग्लास दूध घालूया. तर हे दूध मी एकदा गरम करून घेतलेलं आहे. आता याला एक उकळी येईपर्यंत थांबायचंय, तर तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. इथे मी दोन आल्याचे तुकडे घेतले आहेत, तर याचं मी साल काढून घेतलंय. थंडी आहे म्हणून मी आलं थोडंसं जास्त घेतलंय, इतर वेळेस तुम्ही थोडं कमी घातलं तरी चालेल. याला आपण थोडंसं कुटून घेऊया. आलं थोडंसं बारीक करून घेतल्यानंतर दोन हिरव्या वेलची घालायच्या आहेत आणि अगदी आपला हरभरा असतो तेवढा तुकडा मी जायफळाचा घेतला आहे. तर आलं आणि वेलची तर आपण नेहमीच चहामध्ये घालतो, पण त्यासोबतच थोडंसं असं जायफळ घातलं म्हणजे चहा एकदम फक्कड तयार होतो. बाहेर जसा मिळतो अगदी तसाच चवीला लागतो. आणि असा चहा आपण एक कप जरी पिला ना तर चहा पिल्याचं समाधान मिळतं. हे सर्व आता कुटून झालेलं आहे. फार बारीक याला करायचं नाही, अशाच पद्धतीने आलं पण थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. फार जर आलं आपण बारीक केलं तर मग त्याची चव वेगळी लागते. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता गॅसवर जे आपण दूध आणि पाणी उकळायला ठेवलं होतं त्याला चांगली उकळी आलेली आहे. एकदा हलवून घेऊया. गॅस लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायचा आहे. अशी पाण्याला आणि दुधाला उकळी आल्यानंतरच यामध्ये मसाले आणि इतर साहित्य घालायचं आहे. बऱ्याच वेळेस आपण दूध, पाणी, साखर, चहा आणि मसाले एकदाच घालतो आणि मग गॅस सुरू करतो, त्यामुळे मग चहाला एवढी छान चव येत नाही. तर पाणी आणि दूध आधी चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे उकळून घ्यायचं आणि मग हा आपण कुटून घेतलेला मसाला त्यामध्ये घालायचा आहे. आणि लगेच आता साखर आणि चहा पावडर घालूया.
तर मी रोज वापरते तोच चमचा इथे घेतलाय. तीन चमचे साखर घातली आहे. साखर तुम्ही तुम्हाला जशी गोडी लागते त्याप्रमाणे घालू शकता. आता चहा पावडर घालूया. तर हा साखरेपेक्षा थोडासा छोटा चमचा आहे, याने मी तीन चमचे चहा पावडर घातली आहे. चहा पावडर पण तुम्ही जी रोज वापरता ती वापरू शकता, पण बारीक असली चहा पावडर की मग चहा एकदम छान कडक तयार होतो. आणि जर जाड पावडर असेल तर मग चहापत्ती थोडीशी जास्त घालावी लागते. तर आता हे सगळं आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. तर बाहेर गेल्यावर तुम्ही पाहिलं असेल टपरीवर किंवा इतर ठिकाणी जेव्हा चहा बनवतात तेव्हा ते चमच्याने सतत त्याला ढवळत असतात, असं वर खाली करतात. तर असं केल्यामुळे जे आपण यामध्ये सगळं साहित्य घातलं आहे ते व्यवस्थित मिक्स होतं, एकत्र होतं आणि चहाला चव खूप छान येते. तर साधारण दोन मिनिटच आपल्याला हे उकळून घ्यायचंय, फार जास्त वेळ सुद्धा उकळायचं नाही. गॅस मी आता मीडियमवर केलाय आणि चमच्याने असं सतत हलवतीये, वर खाली करायचंय. तर एक दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता चहाचा रंग बदललेला आहे, थोडा घट्ट पण झालाय, तर एकदम सुरेख दिसतोय, खूप छान रंग आलेला आहे. तर आपला चहा आता तयार आहे. यापेक्षा जास्त याला उकळायचं नाही, नाहीतर मग तो थोडासा कडवट होतो. तर आता गॅस बंद करूया आणि लगेच गाळून घ्यायचा आहे. तर असा गरमागरम वाफळता चहा प्यायची मजा काही वेगळीच असते. अशा पद्धतीने आल्यासोबत वेलची आणि थोडंसं जायफळ घालून चहा जरूर करून पहा. आपण जसा बाहेर चहा पितो तशीच याला चव येते आणि चहा पिल्याचं समाधान मिळतं. तर जरूर बनवा.
आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.